मी दीपक दामोदर दिघे, मुक्काम पोस्ट वाढेगाव, तालुका सांगोला. दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक दोन अडीच महिन्यावर येऊन ठेपले. दोन हजार एकोणीसमध्ये सांगोला तालुक्यामध्ये परिवर्तन झालं आणि तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं तालुक्यातील जनतेसाठी झटणारा नेता आदरणीय आमदार शहाजीबापू पाटील यांना आमदारमधून तालुक्यातील जनतेनं विधानसभेवर पाठवलं. दोन हजार एकोणीस नंतर लगेचच संपूर्ण जगावर कोरोनासारखं महाभयानक संकट कोसळलं. या संकटाच्या काळामध्ये आई लेकराच्या जवळ, बाप पोराच्या जवळ, भाऊ भावाच्या जवळ जात नव्हता. त्या काळामध्ये स्वतःच्या आरोग्याची काळजी न करता या तालुक्यातील जनतेची सेवा करण्यासाठी आदरणीय बापूंनी चोवीस तास काम केलं आणि या तालुक्यातील जनतेचा मायबाप म्हणून त्यांना आधार देण्याचं काम केलं. त्याचवेळी तालुक्यातील जनतेनं ठरवलं होतं की बापू हा आमचा नेता नाही तर आमच्या लोकांचा लोकनेता आहे. आणि तिथून पुढच्या काळामध्ये या तालुक्याची विकास कामं करण्याची जबाबदारी बापूवर आली. गेल्या पन्नास पंचावन्न वर्षाचा बॅकलॉग भरून काढण्याचं मोठं काम बापूवर होतं. लोकांच्या अपेक्षा मोठ्या प्रमाणात बापूकडून होत्या आणि त्यासाठी या तीन वर्षाच्या काळामध्ये तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणात निधी आला. तसं पाहिलं तर गेल्या पन्नास वर्षामध्ये जेवढा निधी तालुक्यामध्ये आला नाही तेवढा निधी या पाच वर्षाच्या काळामध्ये आदरणीय शहाजीबापू पाटलांच्या माध्यमातून आला. सर्वात म सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तालुक्यातील हा पाण्याचा प्रश्न होता. गेल्या अनेक निवडणुका या पाणी प्रश्नावर लढवल्या गेल्या आणि जिंकल्या देखील. पण दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय बापूंनी सांगितलं होतं की येणारी निवडणूक मी पाणी प्रश्नावर लढवणार नाही. त्या शब्दाला जागून कोळ्यापासून तिसंगीपर्यंत शेतकऱ्यांच्या बांधावर पाणी पोहोचवण्याचं काम बापूंनी केलं. त्यामध्ये मान नदीकाठचे सगळे सोळा बंधारे भरून देण्यासाठी आणि त्याला प्रशासकीय मान्यता मिळवून देण्याचं काम नुकतंच झालं आणि मान नदीमध्ये सहाशे एम सी टी अतिरिक्त पाणी मिळवून देण्याचं आणि मान नदीकाठच्या लोकांना धीर देण्याचं काम बापूंनी केलं. त्याचबरोबर स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे सिंचन योजनेच्या माध्यमातून सोळा गावांचा पाण्याचा प्रश्न बापूंनी मिटवला. निरेचं पाणी असेल, म्हैसाळचं पाणी असेल, टेंभूचं पाणी असेल, भाटघरचं पाणी असेल, या सगळी सगळे पाणी तालुक्यातील जनतेच्या बांधापर्यंत पोहोचवण्याचं काम या पाच वर्षाच्या काळामध्ये झालं. सांगोला तालुका हा परंपरागत दुष्काळी तालुका आहे. या दुष्काळी तालुक्याला आधार देण्याचं काम बापूच्या माध्यमातून झालं. आणि त्याचबरोबर विकास कामं जर पाहिली तर प्रत्येक गावामध्ये सरासरी दोन ते अडीच कोटी रुपये निधी बापूंच्या माध्यमातून प्रत्येक गावात उपलब्ध झाला आहे.
अनेकांना माहीत होतं की स्थानिक आमदार ही समाज मंदिरच आणू शकतो, समाज समाज मंदिरा व्यतिरिक्त हा आमदार निधी आणू शकत नाही असं अनेक लोकांना माहीत होतं. पण बापूंच्या माध्यमातून कळालं की कोणत्या गोष्टीसाठी किती निधी आणता येतो. म्हणून तालुक्यातील जनता आता सुज्ञ आहे, जातीपातीचं राजकारण करणार नाही. जातीपातीच्या राजकारणामध्ये तालुक्यातील जनतेला कुठलाही कुठलाही इंटरेस्ट राहिला नाही. तालुका हा विकासाच्या पाठीमागं आणि विकासाच्या केलेल्या कामाच्या पोचपातीवर येणारी निवडणूक होणार आहे. त्यामुळे विरोधकांना या विकास कामाचा मूळव्याध झाला आहे. बापूंना आणलेल्या विकास कामाचा त्यांना मूळव्याध झाला आहे. आणि बापूचा कार्यकर्ता म्हणून मी बापूला येणाऱ्या काळात विनंती करणार आहे की बापू तालुक्यामध्ये असं एखादं शिबिर भरवा की जिथं तुम्ही आणलेल्या कामावर आणि विकास कामावर ज्यांचा मूळव्याध उद्भवला आहे त्यांचा मूळव्याध मुळा मुळापासून उपटून काढून तालुका पुन्हा एकदा विकासाच्या प्रगतीच्या मार्गाकडे नेऊया.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. एन ए बी एच नामांकन प्राप्त सेवा. Nab I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी अकरा ते दोन प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर शून्य शून्य पाच पाच.